नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 10 आणि 11 फेब्रुवारी या दोन दिवसाचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, कोलकात्याच्या फोर्ट विलियमचे नामकरण काय करण्यात आले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, विजयदुर्ग. फोर्ट विलियम कोलकाता येथील पूर्व सैन्य मुख्यालयाचे नाव बदलून विजयदुर्ग असे करण्यात आलेले आहे. विजयदुर्गमधील किचनकर हाऊसचे नामकरण मानकेशा हाऊस करण्यात आले आहे. तर पूर्वी सेंट जॉर्ज गेट म्हणून ओळखले जाणाऱ्या दक्षिण गेटचे आता शिवाजी गेट असे नामकरण करण्यात आलेले आहे. तर बघा, कोलकाता येथील फोर्ट विलियमचे नवीन नाव काय असणार आहे? तर विजयदुर्ग असे नाव असणार आहे. नेक्स्ट आहे, AI बाल शोषण साधनांना गुन्हेगार ठरवणारा पहिला देश कोणता असेल? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, UK म्हणजेच युनायटेड किंगडम. AI बाल शोषण साधनांना गुन्हेगार ठरवणारा UK हा पहिला देश असेल. मुलांच्या लैंगिक प्रतिमा तयार करण्यासाठी डिझाईन केलेले AI tools बाळगणे, तयार करणे किंवा वितरित करणे बेकायदेशीर ठरवण्याचा निर्णय UK सरकारने घेतला आहे. या प्रकारच्या गुन्ह्यासाठी 5 वर्षांपर्यंत तुरुंगवासाची शिक्षा होईल. मुलांवर लैंगिक अत्याचार करण्यासाठी AIचा वापर कसा करायचा हे शिकवणारी AI पिडोफाईल मॅन्युअल बाळगणे देखील बेकायदेशीर असेल. यासाठी 3 वर्षांची शिक्षा असणार आहे. नवीन कायद्यामुळे बाल शोषणासाठी वापरल्या जाणाऱ्या काही AI मॉडेल्सवर देखील बंदी घालण्यात आलेली आहे. तर AI बाल शोषण साधनांना गुन्हेगार ठरवणारा UK हा पहिला देश असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताची सौर ऊर्जा क्षमता किती झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 100 गिगावॅट. भारताने 100 गिगावॅट सौर ऊर्जा क्षमतेचा ऐतिहासिक टप्पा गाठला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 2030 पर्यंत 500 गिगावॅट बिगर जीवाश्म इंधन आधारित ऊर्जा क्षमतेचे महत्त्वाकांक्षी लक्ष्य साध्य करण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. गेल्या दशकात भारताच्या सौर ऊर्जा क्षेत्रात क्षमतेत असाधारण 3450% वाढ झाली आहे. 2014मध्ये 2.82 गिगावॅटवरून 2025पर्यंत ते 100 गिगावॅटपर्यंत वाढली आहे. जानेवारी 2025पर्यंत भारताची एकूण स्थापित सौर ऊर्जा क्षमता 100.33 गिगावॅट एवढी झालेली आहे. नेक्स्ट आहे, भारताचा अभिषेक शर्मा ICC T20 क्रमवारीत कोणत्या स्थानावर आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, दुसऱ्या स्थानावरती आहे. भारताचा सलामीवीर अभिषेक शर्मा ICC T20 क्रमवारीत दुसऱ्या क्रमांकावर पोहोचला आहे. अभिषेकने इंग्लंड विरुद्धच्या चांगल्या कामगिरीनंतर 829 रेटिंग गुण झालेले आहेत. या क्रमवारीत ट्रॅव्हिस हेड अव्वल आणि टिळक वर्मा तिसऱ्या स्थानावर आहेत. T20 अष्टपैलूंच्या क्रमवारीतील टॉप 10मध्ये कोणताही बदल झालेला नाही. यामध्ये भारताचा हार्दिक पांड्या 251 रेटिंग गुणांसह पहिल्या क्रमांकावर कायम आहे. नेक्स्ट आहे, 9वी आशियाई हिवाळी क्रीडा स्पर्धा कोणत्या देशात सुरू झाल्या आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, चीन.
आशियाई हिवाळी खेळ 2025, आवृत्ती आहे 9वी, कालावधी आहे 7 ते 14 फेब्रुवारी 2025. ठिकाण आहे हार्बिन, चीन. हार्बिन सिटी दुसऱ्यांदा आशियाई हिवाळी खेळांचे आयोजन करत आहे. यापूर्वी 1996मध्ये त्यांनी आयोजित केलेले होते. सहभागी देश आहेत एकूण 45. क्रीडा घोषवाक्य आहे Winter Dream Love Among Asia. Shubhankar आहे बिन बिन आणि निनी. आयोजक आहे Olympic Council of Asia. Next आहे, पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयात कोण संचालक बनले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, सागर सिंग कलसी. फेब्रुवारी 2025मध्ये IPS Sagar Singh Kalsi यांची पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालय, दिल्ली येथे संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांची नियुक्ती ही 5 वर्षांसाठी किंवा पुढील आदेश येईपर्यंत आहे. ते 2010च्या बॅचचे AGMUT cadre अधिकारी आहेत. नेक्स्ट आहे, RBIने अलीकडेच केलेल्या कपातीनंतर नवीन रेपो दर काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 6.25%. रिझर्व्ह बँकेने 7 फेब्रुवारी 2025 रोजी रेपो दर 25 बेसिस पॉईंट्सने कमी करून 6.25% केला आहे. या कपातीमुळे गृह, वाहन आणि वैयक्तिक कर्जे स्वस्त होतील, ज्यामुळे EMI पेमेंटमध्ये दिलासा मिळणार आहे. जर महागाई नियंत्रणात राहिली तर आणखी कपात शक्य होऊ शकते, ज्यामुळे कर्ज घेणे अधिक परवडणारे होईल. नेक्स्ट आहे, इस्माइली मुस्लिमांचा आध्यात्मिक नेता म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, प्रिन्स रहीम अल हुसेनी. 5 फेब्रुवारी 2024 रोजी प्रिन्स रहीम अल हुसेनी यांना त्यांच्या वडिलांच्या निधनानंतर इस्माइली मुस्लिमांचे आध्यात्मिक नेते म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. त्यांना आगा खान असे नाव देण्यात आले आहे. 53 वर्षीय प्रिन्स रहीम, ज्यांचे नाव त्यांच्या वडिलांच्या मृत्यूपत्रात आगा खान पाचवे असे ठेवण्यात आले होते, ते इस्माइलींचे 50वे वंश परंपरागत इमाम बनले आहेत. त्यांचे वडील आगा खान चतुर्थ प्रिन्स करीम अल हुसेनी यांचे 4 फेब्रुवारी रोजी पोर्तुगालमध्ये वयाच्या 88व्या वर्षी निधन झाले. आगा खान यांना त्यांचे अनुयायी पैगंबर मुहम्मद यांचे थेट वंशज मानतात आणि त्यांना राज्यप्रमुख मानले जाते. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्याच्या नामची PM Shri सरकारी शाळा ही ईशान्येकडील एकमेव ग्रीन रेटेड शाळा म्हणून घोषित करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सिक्कीम. संपूर्ण ईशान्येकडील राज्यांमधून ग्रीन स्कूल रेटिंग मिळवणारी एकमेव शैक्षणिक संस्था म्हणजे सिक्कीममधील नामची PM Shri सरकारी वरिष्ठ माध्यमिक शाळा ही ठरली आहे. सेंटर फॉर सायन्स अँड एन्व्हायरमेंटने ग्रीन कॉर्निवल आणि ग्रीन स्कूल पुरस्कार सोहळा 2025 आयोजित केला. जुलै ते डिसेंबरमधील ग्रीन स्कूल ऑडिट अहवालांचे मूल्यांकन आणि विश्लेषण केले जाते आणि ग्रीन म्हणून रेट केलेल्या शाळांना पुरस्कार दिले जातात. भारतातील सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधील ग्रीन स्कूल प्रोग्राम नेटवर्कच्या शाळा ग्रीन स्कूल ऑडिट अहवाल सादर करतात. 10,000हून अधिक शाळांनी ग्रीन स्कूल ऑडिट अहवाल सादर केले. संपूर्ण भारतातून 2024-25 सत्रासाठी फक्त 150 शाळांना ग्रीन स्कूल म्हणून दर्जा देण्यात आलेला आहे.
नेक्स्ट आहे, इस्रोकडून चंद्रयान 4 मिशन केव्हा प्रक्षेपित केले जाईल? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 2027मध्ये. भारत 2027मध्ये चंद्रयान 4 मोहीम प्रक्षेपित करणार आहे. चंद्राच्या पृष्ठभागावरून नमुने गोळा करून ते पृथ्वीवर परत आणणे हा त्याचा मुख्य उद्देश असेल. चंद्रयान 4मध्ये हायलिस्ट LVM3 रॉकेटच्या किमान 2 स्वतंत्र प्रक्षेपणांचा समावेश असेल, ज्यामध्ये मिशनचे 5 वेगवेगळे घटक असतील. या अभियानासाठी सरकारने 2104.06 कोटी रुपयांचा निधी दिलेला आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच व्यंकटरमण यांचे निधन झाले, ते कोण होते? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, आकाशवाणी वृत्तवाचक. 4 फेब्रुवारी 2025 रोजी ज्येष्ठ आकाशवाणी वृत्तवाचक व्यंकटरमण यांचे वयाच्या 102व्या वर्षी चेन्नई येथे निधन झाले. 15 ऑगस्ट 1947 रोजी सकाळी दिल्लीहून तमिळ भाषेत भारताच्या स्वातंत्र्याची महत्त्वाची बातमी पोहोचवणारे ते पहिले व्यक्ती होते. ही बातमी पहिल्यांदा रेडिओ सिलोनवर सकाळी 5:45 तमिळ भाषेत प्रसारित झाली होती. व्यंकटरमण यांनी ऑल इंडिया रेडिओमध्ये नियमित आणि कॅज्युअल कलाकार म्हणून 64 वर्ष काम केले. जेव्हा ते रेडिओमध्ये आले तेव्हा ते पटकथा लेखक होते, पण नंतर ते नवी दिल्लीतील तमिळ वृत्तविभागात सामील झाले. नेक्स्ट आहे, कोणत्या देशात आंदोलक जमावाने बंगबंधू मेमोरियल म्युझियम पाडले आहे? तर याची योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, बांगलादेश. फेब्रुवारी 2025मध्ये बांगलादेशची राजधानी ढाक्यातील बंगबंधू मेमोरियल म्युझियम जमावाने उद्ध्वस्त केले आहे. हे संग्रहालय शेख मुजीबुर रहमान यांचे घर होते. 1971मध्ये हे घर मुक्तीच्या चळवळीचे केंद्र बनले. बांगलादेशची स्थापना शेख मुजीबुर रहमान यांनी केली होती. शेख मुजीबुर रहमान यांना बंगबंधू म्हणूनही ओळखले जाते. नेक्स्ट आहे, उत्तर भारतातील पहिल्या ग्रीन हायड्रोजन प्लांटची पायाभरणी कोणत्या राज्यात करण्यात आली? तर याची योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुखू यांनी हिमाचलच्या सोलन जिल्ह्यातील दाबोटा येथे उत्तर भारतातील पहिल्या 1 मेगावॅटच्या ग्रीन हायड्रोजन प्लांटची पायाभरणी केली. हा प्रकल्प हिमाचल प्रदेश पॉवर कॉर्पोरेशन लिमिटेडद्वारे ऑइल इंडिया लिमिटेडच्या सहकार्याने विकसित केला जाईल. त्याची स्थापना 9.04 कोटी रुपये खर्चून केली जाणार आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या मंत्रालयाने शतावरी फॉर बेटर हेल्थ अभियान लॉन्च केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, आयुष मंत्रालय. 6 फेब्रुवारी 2025 रोजी आयुष मंत्रालयाचे राज्यमंत्री स्वतंत्र प्रभाराचे प्रतापराव जाधव यांनी शतावरी उत्तम आरोग्यासाठी हा उपक्रम सुरू केला. शतावरीबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी हा नवीन उपक्रम सुरू केला आहे. शतावरी एक औषधी वनस्पती आहे, ती महिलांच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. पंतप्रधान मोदींनी 15 ऑगस्ट 2022 रोजी 2047 पर्यंत भारताला विकसित करण्यासाठी दिलेले पंचप्राण ध्येय साध्य करण्यासाठी शतावरी अभियान सुरू करण्यात आले आहे. पंचप्राण म्हणजेच 5 संकल्प. यामध्ये विकसित भारताचे ध्येय, वसाहतवादी मानसिकतेचे कोणतेही चिन्ह काढून टाकणे, आपल्या मुलांना अभिमान बाळगणे, नागरिकांमध्ये एकता आणि कर्तव्याची भावना यांचा समावेश आहे.
नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या विधानसभेत धर्मांतर विरोधी विधेयक मांडण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, राजस्थान. 3 फेब्रुवारी 2025 रोजी राजस्थानमधील भाजप सरकारने राज्य विधानसभेत अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान बळजबरीने, फसवणूक किंवा प्रलोभनाद्वारे केलेले धार्मिक धर्मांतर रोखण्यासाठी एक विधेयक सादर केले. बेकायदेशीर धर्मांतर प्रतिबंधक विधेयक 2025 राज्य विधानसभेत मांडण्यात आले आहे. यामध्ये विविध गुन्ह्यांसाठी 10 वर्षांपर्यंत कारावास आणि 50,000 रुपयांपर्यंत दंडाची तरतूद आहे. या विधेयकानुसार गुन्हे दखलपात्र, अजामीनपात्र आणि न्यायालयात खटला चालवता येतील. चुकीची माहिती देऊन जबरदस्तीने, अयोग्य प्रभावाने, जबरदस्तीने, प्रलोभनाने किंवा कोणत्याही फसव्या मार्गाने किंवा लग्नाद्वारे धर्मांतर करणे हा विधेयकातील तरतुदीनुसार गुन्हा ठरवण्यात आला आहे. वैद्यकीय आणि आरोग्यमंत्री गजेंद्र सिंह खिमसार यांनी हे विधेयक मांडलेले आहे. नेक्स्ट आहे, डिकार्बोनायझेशन क्षमता वाढवण्यासाठी IICAने कोणासोबत सामंजस्य करार केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, Carbon Market Association of India. February 2025मध्ये Indian Institute of Corporate Affairs आणि Carbon Market Association of India यांनी भारताच्या कार्बन बाजारपेठांना बळकटी देण्यासाठी आणि डिकार्बोनायझेशन प्रयत्नांना पुढे नेण्यासाठी नवी दिल्ली येथे एक सामंजस्य करार केला आहे. जागतिक आणि भारतीय कार्बन बाजारपेठांवरील मास्टर क्लासच्या उद्घाटन दिवशी 4 फेब्रुवारी रोजी ही घोषणा करण्यात आली. या धोरणात्मक भागीदारीचा उद्देश उद्योग, व्यावसायिक धोरणकर्ते आणि शैक्षणिक संस्थांना भारताच्या उदयोन्मुख कार्बन बाजारपेठांमध्ये प्रगती करण्यासाठी आवश्यक असलेले ज्ञान आणि कौशल्य प्रदान करणे हे आहे. नेक्स्ट आहे, आशियातील सर्वात वेगवान हाफ मॅरेथॉनमध्ये दुसऱ्यांदा आशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आपले नाव कोणी नोंदवले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, लावण्या. फेब्रुवारी 2025मध्ये हरियाणाच्या 11 वर्षांच्या ॲथलीट कन्या लावण्याने क्रीडा क्षेत्रात एक नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. लावण्या आशियातील सर्वात वेगवान 21.1 किलोमीटर हाफ मॅरेथॉन धावली. फुटबॉलच्या मैदानावर 2 तास 3 मिनिटात 100 किलोमीटरचे नॉनस्टॉप अंतर कापून त्यांनी आशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आपले नाव नोंदवले आहे. यापूर्वी लावण्य आणि तिचा भाऊ हार्दिक यांनी हीच मॅरेथॉन 2 तास 4 मिनिटे 18 सेकंदात पूर्ण केली होती. त्यामुळे त्यांचे नाव इंडिया अँड आशिया बुक रेकॉर्ड्समध्ये नोंदवले गेले. आता लावण्याने तेच अंतर 2 तास 3 मिनिटात पार केलेले आहे. नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय शहरी सहकार्य वाढवण्यासाठी फिक्कीने कोणासोबत भागीदारी केली आहे? तर याची एक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, एक्सपो सिटी दुबई. फेब्रुवारी 2025मध्ये आंतरराष्ट्रीय शहरी सहकार्य वाढवण्यासाठी Federation of Indian Chambers of Commerce and Industry म्हणजेच फिक्कीने एक्सपो सिटी दुबईसोबत भागीदारी केली आहे. ऑक्टोबर 2025मध्ये होणाऱ्या आगामी आशिया पॅसिफिक सिटीज समिट आणि महापौरांच्या मंचात भारताचा सहभाग सुलभ करणे हा यामागील उद्देश आहे. नेक्स्ट आहे, दिल्ली इंटरनॅशनल लेदर एक्सपो 2025 कोणत्या मंत्रालयाच्या सहकार्याने आयोजित करण्यात येणार आहे? तर याची योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय.
दिल्ली इंटरनॅशनल लेदर एक्स्पोची सहावी आवृत्ती 20 आणि 21 फेब्रुवारी 2025 रोजी India International Convention and Expo Centre, Dwarka, नवी दिल्ली येथे आयोजित केली जाईल. हा कार्यक्रम कौन्सिल फॉर लेदर एक्सपोर्ट्सद्वारे भारत सरकारच्या वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाच्या सहकार्याने आयोजित केला आहे. डिलेक्स हा एक B2B कार्यक्रम आहे, जो उत्पादक आणि निर्यातदारांना त्यांचे नवीनतम संग्रह, नवोन्मेषण आणि क्षमता आंतरराष्ट्रीय खरेदीदारांना दाखवण्यासाठी एक व्यासपीठ प्रदान करण्यासाठी डिझाईन केलेला आहे, जे व्यवहार्य सोर्सिंग पर्याय शोधत आहेत. मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारत उपक्रमांच्या अनुषंगाने निर्यातीला चालना देणे, रोजगार निर्मिती करणे आणि जागतिक बाजारपेठेत भारताची उपस्थिती मजबूत करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. या परिषदेचे उद्दिष्ट 2030 पर्यंत 47 अब्ज डॉलर्सचे उद्दिष्ट गाठणे आहे, ज्यामध्ये पादत्राणे आणि चामड्याच्या निर्यातीवर विशेष लक्ष केंद्रित केले जाईल. नेक्स्ट आहे, कोणते फूड अँड ड्रिंक श्रेणीतील जगातील दुसरे सर्वाधिक डाउनलोड केलेले ॲप बनले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे, सॉरी, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, झेप्टो. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक 3, झेप्टो. फेब्रुवारी 2025मध्ये भारतीय क्विक कॉमर्स स्टार्टअप झेप्टोने जागतिक स्तरावर खाद्य आणि पेय श्रेणीत दुसरे स्थान पटकावले आहे. सेन्सर टॉवरच्या अलीकडील अहवालानुसार झेप्टोने KFC आणि डोमिनोज सारख्या आंतरराष्ट्रीय ब्रँडला मागे टाकले आहे. मॅकडोनाल्ड्स पहिल्या स्थानावर आहे. ब्लिंकिट, झोमॅटो आणि स्विगी देखील टॉप 10मध्ये आहेत. नेक्स्ट आहे, चंद्रयान से चुनाव तक हा उपक्रम कोणी सुरू केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, भारतीय निवडणूक आयोग. फेब्रुवारी 2025मध्ये भारतीय निवडणूक आयोगाने विधानसभा निवडणुकांदरम्यान पश्चिम दिल्लीत चंद्रयान से चुनाव तक उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाचे मुख्य उद्दिष्ट अंतराळ संशोधनात भारताच्या उल्लेखनीय कामगिरीचा आनंद साजरा करून मतदार जागरूकता आणि उत्साह वाढवणे हे आहे. बूथवर चंद्रयान आणि गगनयानचे मॉडेल होते. बायोस्कोप आणि दुर्बिणीद्वारे ग्रहांचे परस्पर संवाद हे प्रदर्शन देखील बूथवर ठेवण्यात आले. ECIने पश्चिम दिल्ली प्रशासनाच्या सहकार्याने हा उपक्रम सुरू केला. नेक्स्ट आहे, अलीकडेच वृद्धिमान सहाने निवृत्तीची घोषणा केली आहे, तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, क्रिकेट. भारतीय यष्टीरक्षक फलंदाज वृद्धिमान सहाने सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. त्याने कोलकात्यातील ईडन गार्डन्सवर बंगालकडून पंजाबविरुद्ध रणजी ट्रॉफीतील शेवटचा गट सामना खेळला आणि त्याच्या शानदार कारकिर्दीचा शेवट केला. त्याने 40 कसोटी आणि 9 एकदिवसीय सामन्यांसह 49 सामन्यांमध्ये भारताचे प्रतिनिधित्व केले आहे. त्याने स्थानिक क्रिकेटमध्ये बंगाल आणि त्रिपुराचे प्रतिनिधित्व केले. 142 प्रथम श्रेणी आणि 116 लिस्ट ए सामने त्याने खेळलेले आहेत. नेक्स्ट आहे, अलीकडे सिमोना हालेप निवृत्त झाली आहे, ती कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, टेनिस. फेब्रुवारी 2025मध्ये दोन वेळा ग्रँड स्लॅम विजेती रोमानियाची सिमोना हालेपने टेनिसमधून निवृत्ती घेतली आहे. ती गुडघा आणि खांद्याच्या दुखण्यामुळे मेलबर्न येथे झालेल्या स्पर्धेच्या पात्रता फेरीतून बाहेर पडली होती. डोपिंगमुळे हालेपवर ऑक्टोबर 2022मध्येही बंदी घालण्यात आली होती. हालेप 2017मध्ये प्रथमच जागतिक क्रमवारीत पहिल्या क्रमांकावर पोहोचली होती. सध्या ती 870व्या क्रमांकावर आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या IITने स्तनाचा कर्करोग लवकर शोधण्यासाठी भारतातील पहिला कर्करोग जीनोम ॲटलस लॉन्च केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सॉरी, पर्याय क्रमांक 4, IIT Madras.
IIT मद्रासने स्तनाचा कर्करोग लवकर शोधण्यासाठी भारतातील पहिला कॅन्सर जिनोम ॲटलस लॉन्च केला आहे. भारत कॅन्सर जिनोम ॲटलस हे भारतातील कर्करोग विशिष्ट बायोमार्कर ओळखण्यासाठी एक संसाधन असेल. 2020मध्ये भारतातील IIT मद्रासने कर्करोग जिनोम कार्यक्रम सुरू केला. डेटा विश्लेषणासाठी त्यांनी Karkinos healthcare Mumbai, Chennai breast clinic आणि cancer research and relief trust Chennai यांच्याशी सहकार्य केलेले आहे. नेक्स्ट आहे, नायजर, माली आणि बुर्किना फासोने कोणत्या संघटनेपासून औपचारिकपणे वेगळे होण्याचा निर्णय घेतला आहे? तर याची योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ECOWAS. Niger, माली आणि बुर्किना फासो या पश्चिम आफ्रिकी राष्ट्रांनी पश्चिम आफ्रिकन राज्यांच्या आर्थिक समुदायातून म्हणजेच ECOWAS अधिकृतपणे माघार घेतलेली आहे. कोणता आहे बघा समुदाय? पश्चिम आफ्रिकन राज्यांचे आर्थिक समुदाय. रशियाकडून लष्करी मदत मिळवण्यासाठी आणि अमेरिका आणि फ्रान्सपासून दूर राहण्यासाठी या तिन्ही देशांनी साहेल राज्यांचा संघ स्थापन केला आहे. साहेल एक अर्धशुष्क प्रदेश म्हणजेच पश्चिम आणि उत्तर मध्य आफ्रिका आहे, जो सहारा वाळवंट आणि दमट सवाना यांच्यातील एक संक्रमणकालीन क्षेत्र आहे. ECOWAS हा पश्चिमी आफ्रिकी देशांचा एक प्रादेशिक गट आहे. याची स्थापना 1975मध्ये झाली आणि मुख्यालय आहे नायजेरियातील अबुजा या ठिकाणी. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.